त्या नार्वेकरला सांगा लबाडाला सांगा इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची त्या नार्वेकरला सांगा लबाडाला सांगा इकडे येऊन हिंमत असेल तर इकडून मध्ये येऊन बोल मी तुझ्या बरोबर येतो आणि सांग शिवसेना कोणाची बंद दार तू निर्णय देतोस ज्या गोष्टी आम्ही दिल्याच नाही सांगतो त्याचे पुरावे आम्ही गेल्या वेळेला जनता न्यायालयात दाखवले पाहिले की नाही तुम्ही नसे तर एकदा तुम्हाला दाखवे शिवसेनेची घटनाच मिळाली नाही शिवसेनेमध्ये अमुकच नाही एका दोन हजार तेरा साली हेच गृहस्थानीकडे उभे होते बिल्ला घालून आणि दुसऱ्या वेळेला तर आता जे म्हणतायत की हे पक्षप्रमुखच नाही तेच दाडी खाजवत माझ्या पाया पडले होते पण ही शिवसेनेची घटना आहे ही सगळी जी बसलेली लोक आहेत माता भगिनी आणि बांधव तुमच्या आशीर्वाद ही माझ्या शिवसेनेची घटना आहे तुमच्याकडे शंकराचार्यानं ना मान नाही तुमच्याकडे तुमच्या मित्रांना स्थान नाही बरं आज जर मी बाळासाहेबांचे विचार सोडले असं सो तर तुम त्यांचं म्हणणं असेल तर दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती का तोडली होती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका